ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अयोध्येतील सोहळ्यामुळे वस्त्रोद्योगाला बूस्टर. भगवे स्कार्फ, टोप्या, भगव्या साड्या, भगवे झेंडे, टी शर्ट, कुर्त्याला मागणी, कोट्यवधीची उलाढाल. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात होणाऱ्या श्रीराम लल्लाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने केवळ धार्मिक आणि आध्यात्मिक ऊर्जेलाच बळ मिळाले असे नाही, तर या निमित्ताने वस्त्र उद्योगाला देखील बूस्टर मिळाला आहे. विविध साहित्याच्या मागणीच्या रूपाने केवळ इचलकरंजीत कोट्यवधी रुपयांची उलाढाल या निमित्ताने गेल्या काही दिवसामध्ये झाली आहे. येणाऱ्या दोन दिवसांमध्ये देखील हीच उलाढाल आणखीन मोठ्या प्रमाणात होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. परिणामी शहर आणि परिसरातील हजारो श्रमिकांच्या हाताला काम मिळाले आहे.
अयोध्येत होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह पसरला आहे. इचलकरंजीत भगवे स्कार्फ, साड्या, भगवे झेंडे, टी शर्ट, कुर्ता उत्पादनाला गती आली. शहरात भागाभागात मिरवणुका काढून उत्सव साजरा करण्याचं नियोजन केलं जात आहे. यासाठी शहरातील गारमेंट उद्योगाला चालना मिळाली. खास जय श्रीराम लिहिलेलं व श्रीरामाचे फोटो असलेले टी शर्ट तयार केलं जात आहे. युवकांमध्ये या टी शर्टची मोठी क्रेज दिसून येत आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिराचे व हनुमानाचे चित्रही या टी शर्टवर साकारण्यात आलं आहे. जय श्रीराम नाव ठळक अक्षरात आहे. दुरून आकर्षित करणाऱ्या या टी शर्टच्या मागणीसाठी भुरळ पडली आहे. गारमेंटमध्ये भगव्या कुर्त्याला मागणी मोठी आहे. मागणीनुसार विविध कापडात आणि गुणवत्तेनुसार कुर्ते तयार करून दिले जात आहेत. महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गोवा या राज्यात मागणी सर्वाधिक आहे. मागणी पूर्ण करताना व्यावसायिकांची धावपळ उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.